नमस्कार. आपण सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मला जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिल्याच्या नंतर आज प्रथमच आपल्या भेटीसाठी मी आलो आहे. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्रीसुद्धा ते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब आणि राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी माझ्यावर विश्वास टाकून रावेर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी मला या ठिकाणी दिली आहे. आणि जिल्हाध्यक्ष या नात्याने सध्या जी परिस्थिती आपण सर्वत्र बघतोय तर अतिशय आव्हानात्मक हे पद आहे, पण तरीसुद्धा आपण प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात आणि विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 3 आठवड्यापासून दौरे करतोय. काही बैठका त्या ठिकाणी होत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या रावेर लोकसभा मतदारसंघात आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा घेत यशवंतराव चव्हाण यांची प्रेरणा आणि बहुजन विचारसरणी घेत या राज्याला विकासात्मक दिशा देण्यासाठी रात्रंदिवस अहोरात्र आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे काम करीत आहेत. कालच अधिवेशन आटोपलं. या अधिवेशन काळात आपण जर पाहिलं तर अनेक विकासात्मक निर्णय त्या ठिकाणी झालेत. शेतकऱ्यांना वार्षिक बोनस सुद्धा जाहीर करण्याचं त्या ठिकाणी ठराव मंजूर झाला. त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधी हे लोकायुक्तांच्या कक्षेत येण्यासाठीचं बिलसुद्धा एक इतिहासात्मक निर्णय त्या ठिकाणी झाला.
मराठा आरक्षण असेल, आदिवासी, इतर मागासवर्गीय, OBC अशा विविध घटकांसाठीचे महत्त्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आले आणि एक चांगली दिशा या राज्याला आणि तळागाळातील प्रत्येक समाजातील व्यक्तींचा विकास हा उद्देश घेऊन आदरणीय अजितदादा काम करतायत. माझ्यासारख्या एका घटकाला त्यांनी या रावेर लोकसभा जळगाव जिल्हाचं जिल्हाध्यक्षपद देऊन एक संदेश दिला आहे की आपल्याला प्रत्येक जाती समाजाच्या व्यक्तीला त्या ठिकाणी न्याय देत, सोबत घेत पक्ष संघटन हे करायचं आहे. रावेर लोकसभा मतदारसंघाचा एक जबाबदार पदाधिकारी या नात्याने रावेर लोकसभेची निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढण्याच्या संपूर्ण तयारीत या ठिकाणी आहे. त्यासाठी 1 बूथ 10 यूथ हे निवडणुकीसाठीचं एक जे गणित असतं आणि त्या पद्धतीने आम्ही चोपडा, जामनेर या ठिकाणाहून आम्ही 1 बूथ 10 यूथची आखणी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि अतिशय सक्षम उमेदवाराचा सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी एक चांगला उमेदवार मिळाला आहे आणि म्हणून रावेर लोकसभा मतदारसंघ हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढणार अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षश्रेष्ठींकडे केलेली आहे आणि त्यावर जो काय तो लवकरच निर्णय होऊन पक्ष संघटनेच्या संदर्भात आणि एक विकासात्मक दृष्टी घेऊन त्या ठिकाणी निर्णय होऊन निवडणुकांना सामोरं जाणार आहोत. त्यासोबतच लोकसभा निवडणूक लढत असताना विधानसभा निवडणुकासुद्धा डोळ्यासमोर ठेवून काही लोक काम करीत असतात. उमेदवार हे लोकसभेतच आपली चाचपणी करत असतात आणि म्हणून या रावेर लोकसभा मतदारसंघात टोटल 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्या 6 लोकसभा मतदारसंघापैकी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही राज्यामध्ये महायुतीमध्ये आहे. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, शिवसेना त्यांचा पक्ष आहे, देवेंद्र फडणवीस साहेब हे भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करतात आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी असं 3 पक्षांचं महायुतीचं राज्य या महाराष्ट्र शासनात काम करतंय आणि म्हणून येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकासुद्धा महायुतीच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी लढल्या जातील.
असे पक्षांकडून आम्हाला निर्देश आहेत आणि त्याच पद्धतीने तीन पक्ष मिळून सामंजस्याची भूमिका घेत आपण एकमेकाला विश्वासात घेऊन काम करायचं आहे, संघटन करायचं आहे. आणि म्हणून विधानसभा निवडणुकासुद्धा लढत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तितकाच वाटा त्या ठिकाणी राहणार आणि म्हणून रावेर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही किमान 3 मतदारसंघात उमेदवारी करण्याच्या संदर्भात आम्ही अहवाल दिलेला आहे आणि त्यापैकी काहीतरी झालं तरी 2 विधानसभा मतदारसंघ हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढल्याशिवाय राहणार नाही अशी.